ही माझी इंस्टाग्राम आयडी मी इथं लावलेली आहे. जिथं मी बोट दाखवते तिथं Rajshri Jayshri सिस्टरच्या शेवट 5 लावाय विसरू नका. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, आज तुम्हाला 15 ऑगस्टच्या आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला, आपल्या भारताला खूप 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 शुभेच्छा. तर चला, तुम्हाला सांगते, बसलेत रानिया. हे बघा, हाय करो. हाँ, शुभेच्छा देव.
तो आज हैप्पी इंडिपेंडेंस डे है. आज 15 अगस्त है तो इस दिन हमारा इंडिया आजाद हुआ था.
किशा से
तो आप सभी को मेरी तरफ से हैप्पी इंडिपेंडेंस डे.
किशा का हाथ में ए चुड़ी गिर जाएगी, थम. बघितलं का? तर चला, तुम्हाला बघा, भांडणं चाललेत, कामं चाललेले आहेत. तर 15 ऑगस्टवर मी तुम्हाला काही गोष्टी शेअर करणार आहे आणि मला माहीतच नव्हतं माझ्यापाशी. हा बघा, ही ओढणी घेतली मी 15 ऑगस्टला, म्हणजे खूप दिवस झालं घेतलेली आहे. तर ह्याच्यावर चक्रसुद्धा वगैरे सगळे आहेत, तुम्ही बघू शकता आपले. आणि ही घेतलेली आहे मी एक. आणि तुम्हाला व्हिडिओ येतील माझ्या इंस्टाग्राम आयडीचं. आयडी ही आहे, इंस्टाग्राम आयडी माझी. तर ह्या आयडीवर मी व्हिडिओ टाकलेले आहेत ऑलरेडी. मला खूप सपोर्ट भेटतो इंस्टाग्रामला पण. तर चला, तुम्ही पण माझ्या इंस्टाग्राम आयडीला नवीन बघताय तर फॉलो नसेल केलं असेल तर प्लीज माझ्या ह्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा, ठीक आहे? तर चला, एक मिनिट. गायू बसले इथं राणी साहेबा. तर तुम्हाला काय दाखवायचं आहे मला आणि तो व्हिडिओ पण मी दाखवते काय काय काल बनवलं. हेच मी ओढणी घातलेली. आणि आता 26 जानेवारीला जेव्हा पण मी आता साजरा करीन ना, तर आता त्यावेळी मी स्वतःचा तो ड्रेस बनवणार आहे. पिलूला आणि गायूला पण बनवते, पण त्यांची कशी उंची वाढायला लागली ना, त्यामुळं कपडे पण घालत नाही पिलू, तशीच पडून पडून ती ही होऊन जाते. त्यामुळे तिचं नको वाटतं. व्हाईट आहेत ना त्यांचे शाळेचं ड्रेस वगैरे. फक्त तिला एक ओढणी आणि किशाला बनवायचं. किशाला, पिलूला तर ऑलरेडी स्कूलचे ड्रेस आहेत, किशाला बनवायचं. किशाला पण आहे टी शर्ट वगैरे. थांबा, बघा. तर आज तुम्हाला दाखवणार आहे, माझ्यापाशी 15 ऑगस्टची का नाही बांगड्या नाही. म्हणजे मी आता सगळं माझं मी 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट म्हणजे तिरंग्याचं मी सेट बनवणार आहे माझ्यासाठी. तर आपण मला माहीतच नव्हतं माझ्यापाशी नाही, मी विचारातच होते. आणि एकतर तब्येत ठीक नाही. आता गायला पप्पानी दोन औषधं होत नव्हती ना, ती आणले मेडिकलमधून, इथं नव्हते आज. आणि कुठं जायचं तिकडं बेसन आर आर म्हणून म्हणून मेडिकलला नेऊन पर्ची घेऊन ती पप्पाने आणले नोझल ड्रॉप वगैरे ना, नोझल ड्रॉप होते आणि ती आणलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, ती घेऊन आले तर तुम्हाला दाखवते. मला का नाही, हे बघा, हे पिलू, ये तुम्हाला. तर तुम्हाला ही का दाखवते? ही राजश्रीनं असल्या दोन तीन बॉक्स म्हणजे घरी नेऊन विकलं सुद्धा आहे तिनं. चितळीतल्या माझ्या बहिणी, मला माझ्या वहिनी बघत असतील. पिलू, व्हाईटवाला भी मैं छोड के आ गई नीचे, व्हाईटवाला डिब्बा. तर ती हे माझ्यापाशी दोन बॉक्स आहेत असे. हे बघा, आपल्या राजश्रीनं माझ्यासाठी बनवलेले. हे डिझाईन राजश्रीला मी शिकवत होती त्यावेळी बनवलेले आहेत. तर ह्याच्यात मला तिरंगा बनतोया मला कळालं नाही. पटपट लेके आ पिलू. तर चला, मी तिरंगा बनवत आहे आता. तर हे हो का, ऑरेंज. पिलू, लेके आ जाओ. ये हे हो का, व्हाईट है ना, ऑरेंज आहे, एकच आहे आपल्यापाशी ऑरेंज. आणि तो चुपचाप बैठा अभी, इतना तेरा आवाज़ वो जो है ना. हाँ पिलू, एक मेरी ग्रीन चूड़ी कहाँ गई? चूड़ी देख तो एक मौसी ने बनाई थी वो. हाँ, है, इसको ले लो भाई एक जगह पे. तर ही बघा, हे माझे मी बनवते. ठीक आहे, आता मी घालते. हे बघा. हे बघा, हे माझ्यापाशी होतं, पण मी आता बांगड्याच घेणार आहे सेटच. आणि ह्याच्यावरचे नथ सुद्धा पडले. तर चला, हे बघा, आहे ना, आपल्या राजश्रीनं बनवलेली ह्या बांगड्या आहेत मला. तर दुसऱ्या हातात काय घालून दाखवू? एक तर घातली तुम्हाला माहीत आहे. तर हे बघा, 15 ऑगस्टच्या म्हणजे तिरंग्याच्या आपल्या राजश्रीनं स्वतः बनवलेल्या ह्या बांगड्या आहेत माझ्या. तर आता मी काय करते, क्या कर रही हो? तिकडं बघा तुम्ही, अशा करते म्हणून. आणि मी व्हिडिओ बनवलेला तुम्हाला दाखवते, थोडं टाकते. पण चांगले आहेत का नाही सांगा बरं. पिलू, रुक जा. गाय बघा, गळ्यात काय घालून मैंने पेन लिया बोलो. लय तिनं बनवलेत ना, सगळ्या कलरचे आहे, तुम्हाला माहीतच आहे. हो का, हे बघा, मला सगळ्या ड्रेसवरच्या बनवून गेलेले आहेत. हे आतनं प्लास्टिक आहे, तो सगळे मटेरियल घेऊन मी बनवलेले आहेत. माझ्या बहिणीला दिलेलं, तिला बनव म्हणून. तेव्हा तुझं राहतो मुझे बनाने दे. ग्रीन, व्हाईट. ए पिलुआ, एक दे दे. चूड़ी का कलर बनाना है, दे दे, बैठ नहीं रही है मेरे से. हाँ. हाँ. तर आपल्या तिरंग्याचं कलर.
बीच में थोड़ा ब्लू वगैरह कर.
ब्लू, हाँ, ये डाल दे.
हाँ.
इस वाले
ना, ब्लू नहीं, यही दिखेगा वो ब्लू. ये है, ये है. हाँ, ये ब्लू किस है. तर हा आपल्या ना, ये अच्छा ही नहीं लगा अभी हम ये.
कुछ और
तर चला, राजश्रीने बनवलेल्या आपल्या तिरंग्याच्या बांगड्या आहेत आणि तरी पण ह्या नगवाल्या आहेत, ओढणीत आपल्या फसते, म्हणून आता मी हे स्वतः घेते. पॅक कर दिया अभी व्हाईट व्हाईट में ते आणि हे. तर चला, थोडीशी व्हिडिओ बघून घ्या. तुमच्यासाठी व्हिडिओ खूप चांगले येणार आहेत आज पण. थोडीशी औषधं घेते आणि आराम करते. केसांचे व्हिडिओ टाकलेले आहेत. गायराणीचं आपाचा काय?
आपाचा विषय.
लय हार्ड आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. त्याच्यावर गायूनं गाणं म्हणजे म्हणलेला आहे, डान्स केलेला आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पापाशी क्रेडिटचं कार्ड आहे, त्याच्यावर काय डान्स केलेला आहे. राजश्रीच्या आपल्या दुसऱ्या चॅनलवर टाकलेला आहे. त्या चॅनलचं गायचं ॲटिट्यूड, गायचं गाणं, गायची मस्ती, गायचा चष्मा, हे सगळं बघा. ठीक आहे.
बहुत अच्छा कर रही थी डांस.
लय छान. तो व्हिडिओ तुम्हाला कळत नसेल पहिलं. हा, चिंग दबा के दम दम दम, ह्यो लय ट्रेंडिंग चाललाय इन्स्टावर. तुम्ही इंस्टाग्राम माझी आयडी फॉलो नसेल केली तर प्लीज माझ्या इंस्टाग्राम आयडीला मी लावलेली आहे, ती इंस्टाग्राम आयडी फॉलो करा आणि हे व्हिडिओ थोडे बघून घ्या. तर बघा, हे मी इंस्टाग्रामवर हे व्हिडिओ बनवलेले आहेत. काल रात्री मी हे टाकलेलं आहे व्हिडिओ शॉर्ट आणि इंस्टाग्राम आयडीवर मी ऑलरेडी हे व्हिडिओ अपलोड केलेलं आहे. कारण का, नोबिता बंद करो, थोडा कुछ बताना है. नोबिता नोबिता चाललंय, ती पागल झाली नोबिताला. तर ही मी तिरंग्याची ओढणी घेतलेली आहे आणि मी हे कुठल्या कुठल्या गाण्यावर व्हिडिओ शॉर्ट बनवलेले आहेत, ते तुम्हाला लवकरच येईल. आणि कारण का मी का नाही इंस्टाग्रामवर टाकल्या टाकल्या हे व्हिडिओ, मला माझ्या मावशी, माझ्या बहिणींनी मला खूप प्रेम आणि खूप म्हणजे खूप आशीर्वाद दिलेले आहेत. तर त्यांनी व्हिडिओ पाहिलं, जे माझ्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो केले त्यांनी तर हे व्हिडिओ पाहिले. तुम्ही पण करा आणि तुम्ही पण बघा. तर बघा, हे व्हिडिओ बनवलेत मी. खरंच इथं इमोशनल झालेली तुमच्या दाजींची वर्दी बघून आणि ती गाणं लागलं ना तिची. मी हे गाणं कुठलं आहे शॉर्ट टाकीन आणि नाही इंस्टाग्राम आयडी माझ्या फॉलो केलं असेल तर फॉलो करा आणि तिथे हे गाणे कुठले आहे ती बघा. तर चला, मी इथं डान्ससुद्धा करीन आणि कुठलं गाणं आहे तुम्हाला नक्कीच मी टाकणार आहे शॉर्ट. आणि एक हे गाणं लागलं ना, एक इमोशनल वेगळंच मनात फिलिंग येते. ठीक आहे, तर माझ्यासोबत असं मी हे व्हिडिओ सगळं शूट केलेलं आहे. आजारी काल होते ना, आता पण तुम्हाला खोकला म्हणजे आवाजामध्ये आहे, तरी पण मी तोंडावर खुशी घेऊन. तर बघा, राजश्रीचीच बांगडी मी हातात घातलेली आहे. तर राजश्रीचंच बांगडी घालून तिरंगा बनवून मी शॉर्ट केलेला आहे शूटिंग. तर इथं मी डान्स करत आहे. हे बघा, हाशी तोंडावर चेहऱ्यावर हाशी घेऊन. तर ही कुठलं गाणं आहे आणि कुठल्या गाण्यावर मी शूट केलेला आहे, इथं डान्ससुद्धा केलेला आहे. डान्स आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. माझ्या ह्या व्हिडिओला बघून लवकर वेट नका करू, जाऊन इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा, ठीक आहे. तर लवकर शॉर्ट टाकते. तर गायू पिलूचा आता अभ्यास घेते, स्वयंपाक पण बनवते आणि त्याच्यानंतर बघू, औषधं खाते, थोडा आराम करते. जर व्यवस्थित वाटलं मला तर मी लवकरच व्हिडिओ टाकीन तुमच्यासाठी. तर ह्या इथं मी खरं सांगते, ही वर्दी आली ना माझ्या पशी, तर मी इथं खरंच माझी इमोशनल वाढलेलं आणि खूप बेकार पण वाटत होतं, ठीक आहे. ह्याच्या पुढं मी काय बोलत आहे ते सुद्धा तुम्ही बघा. आणि इंस्टाग्राम ह्याच्यासाठी आहे, फक्त मी तुमच्यासाठी खोललेलं, कारण मी तुमच्यापर्यंत बोलावं पोचावं म्हणून. तर मला माझ्या बहिणी मावशी आहेत ना, त्यांनी कॉल केला आहे, केलं म्हणजे बोलणं ही नंबर ही घेऊन घेऊन देऊन बोलणं झालं आहे. तर बघा व्हिडिओ. तर तुम्हाला संपूर्ण माहिती दिली मी ह्या ह्या व्हिडिओमध्ये, कशी कशी कधी मी बनवले. उदे पिछे इथंच पडलेली आहे बांगडी. तर मी काय म्हणते माहिती आहे का, तर चला, मी काय हे जे व्हिडिओ बनवले, आता आपली ओढणी ओढणी आहे ना, आता मी हा स्वतः माझ्यापेक्षा ऑरेंज आहे, ग्रीन आहे आणि प्लाझो, हे व्हाईट प्लाझो आहे, व्हाईट कुर्ती आहे, ग्रीन कुर्ती आहे, ऑरेंज कुर्ती आहे. माझ्यापाशी मेन काय झालं आहे, ग्रीन पायजमा नाही. ग्रीन पायजमा कशाला मी आहेत, राजश्रीला घेऊन मी जम्मूमध्ये कपडे गेली होती, त्यात ग्रीन पायजमा आहे. दोन आहेत कलर, तुम्हाला दाखवते ते दोन्ही. हा कुठलंही लेगीज पण होती, ती मी राजश्री म्हणून फेकून आली, राजश्रीला देऊन आली, तर घाल राजश्री म्हणून. तेव्हा यूट्यूब नव्हतं आणि ग्रीन काय करायचं, कशावर चालत नव्हतं. ब्लॅक आणि व्हाईट आणि रेड आणि ऑरेंज, नेव्ही ब्लू हे खूप चालतं, रेड आणि हे, त्यामुळे मी तेवढेच ठेवते. हे काय कलर माझ्यापेक्षा चार पाच असणार, पण तेवढेच कलर जास्त करून, पण ग्रीन नाही. तर ग्रीन कलरचे टॉप वगैरे खूप आहेत, व्हाईट कलरचे आहेत, ऑरेंज कलरचे सगळे आहेत, पॅन्ट व्हाईट कलरचे, म्हणजे व्हाईट ड्रेस मला पूर्ण लई भेटेल आणि ग्रीनचं पण लई भेटेल, पण पायजमा नाही. तर त्यासाठी मी आता पूर्ण केलंस का नाही केलंस? ए, जरा फुक मारो. असं करायचं.
जरा फूक मारो.
फूक मारो, मेरा भी तो हो गया काम.
मेरा चुडी गिर गया, कोई नाही. तर मी दाखवणार होती पण ती शॉर्ट पॅन्टवर, त्यामुळं आता दाखवायचं नाही. यूट्यूबचं पहिलंच लई ही आहे बघा, शॉर्ट पॅन्ट घातलेली आहे. तर तुम्हाला मी सांगते, आडवं झालं, थोडं तिरकं झाले, एक मिनिट. तर मी सगळे ड्रेस बनवणार आहे. तर चला, आणि माझे व्हिडिओ आवडत असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. गायूचं पण व्हिडिओ आता खूप येणार आहेत. आज बघू जमलं का नाही, गायूचं पण व्हिडिओ येते नक्कीच. ते छोटे छोटे गेटअपमध्ये, छोटे छोटे ह्याच्यामध्ये खूप सुंदर दिसतं बाळ, आहे नाही? ते आताच दिवस आहे. पिलूसारखी मोठी झाली ना, आता शाळेत हळूहळू जसे पुढच्या क्लासमध्ये जाते ना, त्यांना पार्टिसिपेट कमी होत जातं. आता पिलू सोनूला पार्टिसिपेट करून करून मी थकलेली, एवढं ड्रेस आणावं लागतं बाहेरनं. आता सुरुवात होईल गायू राणीचे सगळे पार्टिसिपेट. ए बाया, तू गुडघं खाली कर. एकतर यूट्यूबचं लई भीती वाटायला लागली तेव्हापासून आलंय. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि धन्यवाद.
हे.